केला, मला काहीही बोलले नाही. आमच्या परशुराम बुवानी एक गजर अजरामर केला. भजन ए भजन नव्हे रे फॅशन, ए भजन नव्हे रे फॅशन, भजन नव्हे रे फॅशन. ए भजन नव्हे रे फॅशन, भजन नव्हे रे फॅशन, नव्हे रे फॅशन. काळ नव्हे खुळखुळा, पखवाज नव्हे बेंड बाजा, काळ नव्हे खुळखुळा, पखवाज नव्हे बेंड बाजा. काळ नव्हे खुळखुळा, पखवाज नव्हे बेंड बाजा, ताल सूर नव्हे तुंतुन तुंतुन तुंतुन. ए संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला. हा मगाशी बुवानी जशा चाली म्हटल्या तशा सगळ्या हल्लीचे जे काही भजनं चालली आहेत, म्हणजे मी कोण काय करतो ते सांगणार नाही, पण आपल्या सगळ्यांच्या स्मरणात आहेत भजन कुठल्या दिशेला चाललंय. आणि हे कित्येक वर्षापूर्वी माझ्या परशुराम बुवानी लिहून ठेवलं म्हणून सांगतोय बघा. संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला, रेडीमेड भांडवल सार त्रास काही ना डोक्याला. अभंगाची करणी माती बुवाची करताल भीती, अर्थाचा अनर्थ करुण करुण. राग नाही ताणा मारी समजुणी भजनी सम्राट. जितकोचा लावी ठेका ठावा नाही कुठला थाट. या ठिकाणी बक्षीस आहे. बुवा बारी वाजली पाहिजे. आतापर्यंत वाजवला तर निस्तारतो. पवारांची लागली पाहिजे. नाही, आज पवार जाग्यावर इले जरा. त्या दिवशी खय बारी होती रे ती जोगेश्वरी. मी सत्यदेवाक स्मरून सांगतोय, एवढी सुंदर बारी मी केली, यूट्यूबवर पण आहे. पण आमच्याकडे ना गावात असे जुन्या लोकांका माहिती आहे, असे जागा असतात बघा, थंय लहान मुलांका सांगतात, बाबू हय जाता नाही, हय भुताटकी हा. बुवा खंयतरी काळोखात थंय गेले आणि भजनात बसल्यावर जे काय पिसावल्यासारखे झाले. मग माका गावात गेले मी आणि आमच्या गणपतीक नारळ ठेवले, बाबा माझो पवार जाग्यार येऊन दे. देवा शपथ, त्यापासून हल्ली तो जाग्यार हा, नाही तर भरकाटलेल्यासारखे झाले. माणूस वाईट नाही हा, पण त्याका शिकवणारे वाईट. श्रीकृष्ण कोणाच्या बाजूने होता? पांडवांच्या बाजूने होता. श्रीकृष्णाने अजिबात हत्यार हातात घेतलं नाही युद्धामध्ये, पण नीती श्रीकृष्णाची होती. 100 संपले, पाचांका काही टच पण झाला नाही. असा पवार बुवांच्या कोणी मनात घातल्यान आज लोक्याचा काय पवायचो लोक्यात. आणि आमचे वादिले सिंधुदुर्गातले, मग ते नुसते उहापोह करूक लागले, अरे पवारान लोक्याची वाट लावल्या. म्हटलं लावल्या ना सर, लावू दे. बारी म्हटला नीट ऐका. पवार बुवांना मी एकही शब्द बोललो नाही, पण पवार बुवानी आग केली. आग म्हणजे काय, नुसते केकटाक लागले. आमच्याकडे तशी भुईमुगात केळडी केकाटतात, देवा शपथ. उगाच की मगाशी पण बघलास ना क्या त्याका आमका केकटाक येत नाही, आयुष्य गेला माझा केकटान. बघा ना तुम्ही युट्यूबवर माझ्या एवढं केकाटणारो कोण हा. आमच्या समोरचे बुवा नेहमी सांगतात ह्यो केकाटता म्हणून, पण आली माझो रोग तो पवारांका झालो हा. असू दे, माझे जवळचे ते मित्र असत. सन्माननीय प्रदीप पवार, मंगेश घोणे, सचिन पांचाळ, विनायक परब, अभि परब, बाबू गावडे, संचित तळेकर, आम्ही कोकणातले, यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुमका काय वाटलं नावाच्या मानान 2-3 हजार रुपये बक्षीस असतात?
त्यांनी लिहूक थंय अर्धो तास काढलेली. ते आमचे जबरदस्त फॅन असत. या पंचक्रोशीत खंय वारी असली काय ते पहिले असतात. त्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही कोकणवासी आहात. मी कधीही माझ्या जिल्ह्याचं मोठेपण नाही, मी कोकणाचा माझ्या बोलतो. कारण माझा रायगडला आता 25 मार्चला कार्यक्रम आहे. रायगड असो, रत्नागिरी असो, सिंधुदुर्ग असो आणि माझं मुंबई, हे आमचे बालेकिल्ले आहेत. आणि भजन क्षेत्र हे या विषयावर याच फक्त ठिकाणात जास्त चालतं. कैलासवासी महादेव देसाई यांच्या स्मरणार्थ दशरथ देसाई यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे आमचे जवळचे मित्र सन्माननीय दिलीप बेळेकर यांच्याकडून माझ्यासाठी 1000 रुपयांचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे योगेशसाठी 500 रुपयांचं बक्षीस आहे आणि संदेशसाठी 201 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी मला वाटतं बेळेकर उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे आमच्यासाठी फक्त 5 मिनिटं इकडे येऊन बसावं. खूप दिवस आम्ही तुम्हाला बघितलं नाही आहे. आमचे म्हणजे खूप जवळचे मित्र, या माणसाबद्दल फक्त 2 शब्द सांगतो. मागे असा एक प्रसंग आला की आमचे म्हणजे योगेशचे जवळचे मित्र आणि योगेशमुळे माझे मित्र, की बुवा तुम्ही एक कॅसेट काढा, जो काही खर्च येईल मग तो रेल्वेचा असू दे, विमानाचा असू दे, मी तुम्हाला स्टुडिओपर्यंत माझ्या खर्चाना नेईन. त्यानंतर एकदा तर असा एक प्रसंग आला की आमच्या समोरचे बुवा एकदा विमानाने आले मुंबईला आणि शेवटी हे आमचे भक्त म्हटलात तरी चालेल बेळेकर, आमच्या योगेशला सांगतात की नाही आपण सुद्धा विमानाने मुंबईला जायचं. म्हणजे एवढं त्यांचं आमच्यावर प्रेम आहे. एकदा जोरदार बेळेकर साहेबांसाठी टाळ्या वाजवा. राग गाई दाना मारी
समजुनी बसली सम्राट.
प्रामाणिकपणे सांगा मला, तुम्ही सुज्ञ भजनी श्रोतेजन आहात, ही गाणी कशी वाटतात मला सांगा, ऐकायला बरी वाटतात की नाही? ही सगळं हे लिखाण आहे ते आमच्या परशुराम बुवांचं आहे, लक्षात घ्या. आजकाल आम्ही गाणी कशावर बसवतो? सैराट, बरोबर ना? आणि ही गाणी बघा, ही अजरामर झालेली गाणी आहेत. परशुराम बुवांची एक झलक सांगतो बघा.
गुलाब राजा हो गुलाब राजा बसुनी सिंहासनी सांगतो ऐका.
क्षणभंगुर हे जीवन फुल बुवा तुम्ही भांडू नका.
त्यानंतर परशुराम बुवांचा दुसरा एक गजर आहे बघ.
मन रे तन मन लावून कर भजन रे, मन रे तन मन लावून कर भजन रे, मन रे तन मन लावून कर भजन रे. नाक डोळे कान जुबान संसारी घाली ती मान, नाक डोळे कान जुबान संसारी घाली ती मान. आता नको होऊ बेभान रे.
रोहिदास पांचाळ यांच्याकडून पांचाळ बुवांची जे एक दोन झलक दाखवल्या त्याच्यासाठी हे 201 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुमती सावंत, निमतवाडी देवगड, मला वाटतं शिरगाव, यांच्याकडून हे 201 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे मंगेश घोणे, सचिन पांचाळ बुवा मंगलाष्टक घ्या, कारण पोरांची लग्न होत नाही आहेत, त्यावर समाधान 101 रुपयांचं बक्षीस आहे. तर लग्न होत नाही ते का आम्ही काय करणार? तुमचे नेमगडे भरले काय लग्न होतं नाही बाबा, थोडंसं धीर धरा फक्त. सत्यनारायणाचा गजर झाला पाहिजे आपला पकवाज वादक. 101 रुपयांचं बक्षीस आहे.
आगला घाली थैमान थैमान थैमान.
ज्ञानदेवे स्वप्न माझी तुकोबाजी गेले जागे. हरिनाम सर्वामुखी यावे झालं मागे. संतांनी कमावलं इतकोनी कमावलं. संतवाणी गेली भंगुळ भंगुळ भंगुळ. काळ नव्हे खुळखुळा सपरात नव्हे बेंड बाजा. काल सुर नव्हे तुंतुन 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 ए.
ठीक आहे.